ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी समोर येते. Vaibhavwadi करुळ घाटात आज सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान दरड कोसळली आणि यामुळे तळेरे गगनबावडा मार्गावरची वाहतूक ही पूर्णतः ठप्प झाली आहे. ही वाहतूक भुईबावडा घाटमार्गे आता वळवण्यात आली आहे. या दरडीसोबत दगड आणि मातीचा मोठा ढीग हा रस्त्यावर आल्यानं वाहतूक बंद झाली आहे. सध्या दरड हटवण्याचं काम सुरू असून संध्याकाळी चार वाजेपर्यंत हा मार्ग खुला होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांच्याकडून. गुरुप्रसाद, काय अधिक माहिती आहे सध्या?
दीपाली, नक्कीच सांगायचं झालं तर करुळ घाटात आज सकाळी फार मोठी दरड कोसळली आणि वाहतूक ठप्प झालेल्याचे आपल्याला पाहायला मिळते. ही सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास दरड कोसळलेली आहे आणि यामुळे तरळे गगनबावडा मार्गावरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली असून ही वाहतूक भुईबावडा घाटमार्गे वळविण्यात आली आहे आणि दरडीसोबत दगड व मातीचा मोठा ढिगारा रस्त्यावर आल्याने वाहतूक बंद झाली आहे. दरड हटविण्याचे काम अगदी युद्ध पातळीवर सुरू आहे. दीपाली, सायंकाळी चार वाजेपर्यंत मार्ग खुला होईल असं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. दीपाली.
नक्कीच राकेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. करुळ घाटात दरड कोसळली आणि त्यामुळे वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झालेली आहे.